तर आता दोन झाडं घेतली. काय मग इतका खुश झाला ना. तर मी आली आहे नर्सरीमध्ये, कारण की मला आहे ना एक दोन झाडं घ्यायची होती आणि त्याच्यानंतर आहे ना ह्या तिघांना आहे ना पाणीपुरी खायची होती, कारण खूप दिवस झाले ना त्यांनी पाणीपुरी नव्हती खाल्ली, म्हणून ती पण घेण्यासाठी आली होती मी. आणि मला नर्सरीत आहे ना एक दोन झाडं घ्यायची होती, म्हणजे जसं की अनंताचं झाड आणि बटर गुलाब ते घ्यायचं होतं. आणि त्याचबरोबर आहे ना एक रबरचं झाड म्हणतात बघा, त्याला काय नाव आहे माहिती नाही मला, पण रबरचं झाड म्हणतात एवढं माहिती आहे. तर ते घेण्यासाठी मी इथं आली आहे. मला काय भेटत नव्हतं, म्हणजे मी बघत होती आणि नंतर मग त्या माणसाने मला दाखवलं, बघितलं मी. अनंताची तर भरपूर होती झाडं खरं. मग त्यातून आहे ना मी एक चूज करून घेतलं. खूप छान. आणि ना उन्हाळ्यामध्ये ना खरंच आहे ना अशी झाडं फुलं बघितलं की किती प्रसन्न वाटतं ना.
तगर चांदनी को ही बोलते हैं ना?
हाँ हाँ, चांदनी को ये लीजिए ना, ये भी बहुत।
वो अच्छा है क्या? वो खिला इसलिए क्या?
हाँ, ये वाला तो ये ले लीजिए फिर, जो आपको अच्छा लगे वो।
हाँ नहीं आना चाहिए, बाकी नहीं कुछ.
कळी कशाला आहे ते बघ ना.
हाँ, ते पण चांगलं होतं.
हाँ, वो भी बढ़िया है, वो अच्छा निकल रहा।
त्याला कळी येते घे त्यापेक्षा.
तो डाल सकते हैं क्या?
सभी झाड़ को थोड़ा थोड़ा, हाँ हाँ, ऐसे जैसे ये कुंडी है ना, तो आप साइड में डालिए या फिर फैला के डालिए फिर इसको।
थोड़ा थोड़ा डाल सकते हैं क्या? हाँ, थोड़ा थोड़ा,
हाँ, इतना आधा चम्मच।
आधा चम्मच. तर आता दोन झाडं घेतली.
संडे को ला दूँ आपके लिए?
हा हा ला दो.
संडे को ला दूँ?
चेक केलं का तू?
काय चेक केलं?
ते
नाही, ते इथं नाही भेटत रे आपल्याकडे.
भेटत आणि काय पण.
मी बघितलं होतं ना. नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर सुरुवातीला बघितलं तुम्ही, मला आहे ना झाड घ्यायचे होते दोन, खरंच बटर गुलाब, ते मी तुम्हाला दाखवले असते तिथं. आणि यांच्यासाठी आणली पाणीपुरी. मी पाणीपुरी खायची होती यांना, खूप दिवस झाले. ते आणली आहे ट्युशनवरून आल्या आल्या. काय मग इतका खुश झाला ना, है ना? <laughs> पाणीपुरी म्हटल्यानंतर त्याला पाणीपुरी फार आवडते, पण स्पेसिफिक ठिकाणाचीच आवडते, अशी त्याला कुठली पण नाही आवडत. आता हे लीक होत आहे, हळू सावकाश काढ.
लीक होत आहे.
आता ही गणेश बेळची आहे पाणीपुरी.
लीक होत आहे यार.
हे आण. चला आता आहे ना ते झाड आहे ना मी पहिले लावून घेणार आहे. आता इथे वाजले सहा वाजले, आता आता लावून घेते झाडं ती पहिले. अनंताचं भेटलं खरं मला, खूप दिवस झाले घ्यायचं होतं मला, आणि वास इतका छान येतो ना अनंताच्या फुलाचा, वा वा, खरंच खूपच भारी. चला आता हे खातायत पाणीपुरी, तोपर्यंत मी ना ती झाडं लावून घेते. तर आता इथे ना मी हे झाडं आणलेली लावून घेतेय. छोट्या कुंड्या आहेत माझ्याकडे अशा. आता यातल्या ना माती काढून घेते मी, नंतरून हे ना मग हे ना मोठ्या कुंड्यांमध्ये लावेल मी खरं. नंतरून हे ना मग मोठ्या कुंड्यांमध्ये लावेल मी. कळी तुटली माझ्याकडनं अनंताच्या झाडाची. वास आहे ना इतका छान येतोय ना, अजून सुद्धा म्हणजे फुल वाळलंय ते तरी पण खूप वास येतोय. आणि छान अशा भरपूर कळ्या पण लागलेल्या आहेत त्याला.
आणि झाड आहे ना लगेचच्या लगेच आणलं ना, लावलं ना की येतं पण म्हणजे झाड. आपण काय करतो, आणतो आणि ते तसंच ठेवून देतो. मग ते ना लवकर असं म्हणजे त्याच्या ते कळ्या म्हणा किंवा त्यांच्याकडे आहे ना छान राहतात खरं झाडं. पण आपण आहे ना आणल्या आणल्या लगेच आहे ना कुंडीमध्ये लावायची खरं झाड. तर आनंदाचं झाड ते मोठ्या कुंडीत लावते मी. छान लागले बघा, मस्त दिसते की नाही. आता ना थोडंसं पाणी टाकते मी त्याला. आता हे झाड लावून घेते बटर गुलाबचं. आता आहे ना बटर गुलाबचं पण लावून घेते. आणि ना त्या दिवशी बघा मी तुम्हाला म्हटली होती की यांनी पण झाडं भरपूर घेतली आहे. तर त्याच्यामध्ये ना मी त्यांना लिली पण सांगितलं होतं, तर लिली पण घेऊन ठेवले त्यांनी. आता कंपनीत आहे ना मी जाणार आहे, आता कंपनीतून घेऊन येईल मी परत. तुम्हाला ना कंपनीतली झाडं पण मी ना दाखवेल, शेअर करेल मी तुमच्याबरोबर. ॲक्च्युली ना याला कुंडी हवी मोठी, तर आता आहे ना मी मोठी कुंडी आणते बाहेर. तर आहे ना आता मोठी कुंडी आणली याच्यासाठी.
तर बघा मस्त असे ना आपले दोन्ही पण झाडे ना लावून झालेले आहेत. चला काय ना हे बाहेर ठेवते. आणि हे बघा ही पुडी दिली होती त्यांनी. ॲक्च्युली ना हे मागच्या वेळेस पण आणलं होतं मी, चांगलं आहे. म्हणजे माझ्या मते ना ते युरिया असतो बघा शेतामध्ये जे टाकतात ते, तेच आहे हे. पण हे ना टाकलं ना तर खरं सांगते झाडाला आहे ना म्हणजे फुलं पण छान येतात आणि छान झाडं राहतात. मी मागच्या वेळेस पण आहे ना दोन पुड्या आणल्या होत्या, तर सगळ्या झाडांना आहे ना थोडं थोडं टाकायची मी, तर फुलं खरंच खूप छान येतात, म्हणजे भरपूर लागतात फुलं झाडांना. तर आता आहे ना मी सगळ्या झाडांना पहिले पाणी टाकते, अजून पाणी पण नाही टाकलं मी. चला आता हे झाडं बाहेर ठेवते. तर आहे ना आत्ताच आहे ना मी सगळ्या झाडांना पाणी घातलं. तर आहे ना हे बघा हे जे अनंताचं झाड आहे ना ते इथे लावलं मी, म्हणजे इथे कुंडी ठेवली आहे. आणि त्याच्यानंतर हे इथं लावलं मी गुलाबाचं झाड, म्हणजेच बटन गुलाब का बटर गुलाब हे सांगा मला. रुचिका मला म्हणतीये की त्याला बटन गुलाब म्हणतात आणि मी त्याला बटर गुलाब असं म्हणतीये, तर मला सांगा आता त्याला काय म्हणतात. किती छान दिसतोय ना कलर, एकदम भारी. तर आता हे इथं लावलंय. आणि हे आहे चाफ्याचं म्हणजे सोनचाफा, त्याला पण फुलं येऊन गेली आहे. आणि हे सगळ्यात आवडतं माझं जास्वंदाचं झाड, त्याला भरपूर असे जास्वंद येतात. आणि ना हे गावरान जास्वंद आहे, हे बघा भरपूर आहे असे जास्वंद भरपूर आहेत माझ्याकडे, सारखी येत असतात. हे बघा हे इथं. आणि मोगरा, मोगरा तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये दाखवला मी. आणि इथे आहे भरपूर गोखरणं भरपूर आहे माझ्याकडे. त्याच्यानंतर पानाचा वेल, इकडे एक जास जास्वंद आहे. आणि हे डाळिंबाचं झाड, डाळिंबाला पण आहे ना छान अशी फळं लागणार आहे, म्हणजे फुलं लागली आहेत आता फळं लागतील. हे बघा भरपूर लागले आहेत. आणि पक्षी खाऊन जातात ना हे, म्हणजे फुलं लागले की तर ते पडून जातात काही वेळेस. खरं भरपूर मोठं झालं हे बघा डाळिंबाचं झाड. आणि हे आवळ्याचं झाड. अशी झाडं आहेत. चला आता छान आहे ना झाडं पण लावली, त्याच नंतर पाणी पण घातलंय झाडांना. आता बघूया यांची पाणीपुरी पण खाऊन झाली आहे तिघांची, फुल झालेले आहेत. यांना म्हटली पण यांचं आमचं दुपारी ना जेवण इतकं छान झालंय ना आज, त्याच्यामुळे आमच्या दोघांना तर जरा पण भूक नव्हती. ह्या तिघांनीच खाल्ली. हे म्हणे मला पण नको पाणीपुरी, मी तर जरा पण नाही. पाणीच इतकं पिल्या जातंय ना उन्हामुळे की बस खूप पाणी पिल्या जातंय आणि त्याच्याने ना पोट इतकं गच्च होतंय. चला थोड्या वेळाने बोलते आता.
तर आता इथे ना मी यांच्यासाठी ना ऑमलेट बनवते. म्हटलं तुमच्याबरोबर पण रेसिपी शेअर करावी. तर आहे ना मी सगळं टाकून करत असते. तर आहे ना आता मी इथे ना एक कांदा घेतला आहे. खरं तर आहे ना माझ्याकडनं आहे ना ॲक्च्युली कांदा थोडा जास्त झाला आहे, पण आता तुमच्या आवडीनुसार घ्या कांदा. आणि त्याचनंतर हिरवी मिरची, हिरवी मिरची पण भरपूर अशी टाकायची. त्याचनंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना टाकायचे आहे अंडे. तर आता इथे ना मी तीन अंड्याचं करते ऑमलेट. खरं सांगते खूप छान लागतं हे ऑमलेट. आणि मग त्याच्यामध्ये ना आपल्याला ना आवडीनुसार थोडेसे मसाले टाकायचे. आता की तुम्ही किती पाय म्हणजे तिखट खातात वगैरे, तर त्यामध्ये थोडीशी हळद, थोडीशी ना धनी पावडर टाकायची आणि लाल मिरची पावडर, तर असं टाकायचं. आणि त्याच्यानंतर मीठ. तर छानपैकी ना फेटून घ्यायचं आणि मग तव्याला आहे ना थोडंसं तेल लावून आणि मग हे ऑमलेट आहे ना तुम्ही टाकू शकता. आता पूर्ण टाकायचं किंवा थोडं थोडं करून पण तुम्ही टाकू शकता. तर मी आता काय केलं, पूर्णच टाकलं आहे ते, म्हणजे एकदाच होईल असं. आणि मग छानपैकी ना दोन्ही साईडने ना व्यवस्थित होऊन द्यायचं हे ऑमलेट. खरं सांगते इतकं भारी लागतं ना, तर नक्की ना एकदा आहे ना हे ऑमलेट करून बघा तुम्ही, खूप छान लागतं. तर चला आता माझं आहे ना किचनमधलं ते सगळं काही आवरून झालेलं आहे. यांचं जेवण पण झालं. ऑमलेट खरं सांगते खूप भारी, म्हणजे खूप छान झालेलं होतं, त्यांना खूप आवडलं. एवढंच का थोडासा आहे ना कांदा जास्त झाला होता माझ्याकडनं, पण चवीला खूप छान झालेलं होतं. तर आहे ना मी एका गोष्टीला इतकी वैतागली आहे ना, तुम्ही पण वैतागले असणार आहे, ते म्हणजे उन्हाळा. आणि इतकं गरम होतंय ना की असं वाटतं कधी एकदाची ते फॅन खाली येऊन थांबते की बस, इतकं गरम होतंय प्रचंड. मी आत्ता आहे ना तिकडं आवरलं आणि पहिले इथे येऊन बसली जरा वेळ आणि मग पहिले फोन हातात घेतला आणि म्हटलं चला बोलावं, कारण खूप वेळ झाला. आता इथं दहा वाजलेत, खरं खूप गरम होत होतं प्रचंड. तर चला मग आजचा हा व्हिडिओ ना मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.